भिकाजी पवार, गोगरी येथील शेतकरी. मी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना फळबागचे 4 महिन्यापासून मस्टर आले नाही, त्यासाठी मी निवेदन दिले होते. त्याकरता ती बातमी काल सर्वत्र न्यूज चॅनलला या पेपरला लागली. त्यानंतर तालुक्याचे कृषी अधिकारी सचिन कांबळे आणि त्यांची टीम गोगरी गावातनी आले. त्यांनी एका फळबागच्या शेतामध्ये पाहणी करत होते. मी तिथे शूटिंग काढत होतो. ते बोलत होते शेतकऱ्यांना आम्हाला असं तसं सांगत. मी म्हटलं, सर, 3 वर्षांनी हे झालं तर ते CC करून तुम्ही ती बंद करून टाकसान, शेतकऱ्याला लाभ भेटणार नाही. तर मी तसं म्हटलं. त्यामुळे सचिन कांबळे हे तालुका कृषी अधिकारी यांनी मला मारणं चालू केलं. त्या याच्या हरामखोरा, तू कशाला बोलत आहे म्हणतात नाही, असं तसं करून मला मारणं चालू केलं. जो लेटरने मारलं, त्याच्यानंतर माझा मोबाईल फेकून दिला. त्यानंतर मला जोड्यानं मारणं चालू केलं आणि हा तुझ्यावर गुन्हे दाखल करतो, शासकीय कामात अडथळा, तू लेडीजचे हे ते असे मला धमकी दिली. माझ्या मागं कोणीच नसून माझे वडील 3 वर्षापूर्वी अटॅकनं वारलेले आहेत आणि माझी आई आणि मीच घरी राहतो. माझ्या आईला पण बीपीची शिकायत आहे. त्यामुळे मी काही हे जास्त हे केलं नाही. मी त्या अधिकाऱ्याला भिलो, रिपोर्ट आला याला त्याला. त्यामुळे शासनाकडून त्याच्यावर कठोर कारवाई व्हावं. माझा जे अपमान झाला, मला जे जोड्यानं मारलं, त्याबद्दल मला न्याय मिळावा हीच मी मागणी करतो.